कसं वाटतंय आता?
छान. मी श्रीरामपूरवरून आहे. मी doctor आहे आणि माझ्या ज्या हे आहेत गाईड ते आहे.
Yes
मी Diabetes खरं म्हणजे जॉईन केलं होतं, तर वर्कआउट करून मला छान वाटतंय.
yes.
पहिले काही दिवस मी फॉर्म्युला वन, फॉर्म्युला टू पण घेतला, त्यांनी पण मला छान वाटले.
Yes.
आता डायबिटीस कंट्रोलमध्ये आहे आणि फिट राहण्यासाठी आणि गोळ्या कमी राहण्यासाठी ऍक्च्युली मी ते हे करते,
Yes
work आणि मला छान रिझल्ट
yes आणि रोज सातत्याने वेळ.
की काय होतं, डायबिटीस आणि बीपी झाल्यावर आपण फक्त डॉक्टरांच्याच आधारावर राहतो की ह्या गोळ्यांनी मला फरक पडणार आहे. पण मला असं वाटतं, मी स्वतः डॉक्टर आहे आणि आपल्याला ट्रीटमेंट बरोबर एक्सरसाइजची, वर्कआउटची आणि प्रॉपर न्यूट्रिशनची फार गरज आहे. म्हणजे हे मला सांगायला आवडेल. आणि माझा आवाज येतोय ना?
Yes.
तुम्ही गोळीवर येऊ शकता, हा माझा अनुभव आहे. आणि ते मी फॉलो, माझ्या तीन वेळेसच्या गोळ्या मी आता एक वेळेस घेतेय आणि फक्त टू बीट डायबिटीस मी हे सगळं करते.
Yes.
आणि मी सांगू इच्छिते की सगळं काही होण्याआधीच सुरू करा, म्हणजे गोळ्या कमी करायची वेळ कुणावरही न येवो. त्याच्यामुळे तुम्ही सगळेजण वर्कआउट जर करत राहिले तर बीपी, डायबिटीज, आजकाल थायरॉइड पण एक नवीन आलंय आता सध्या खूप लोकांना, याच्यावर तुम्ही बीट करू शकता, तुम्ही त्याच्यापासून लांब राहू शकता.